मंत्र व्याख्यानमालेतर्फे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी अभ्यास कसा करावा ह्या एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यात इयत्ता सातवी ते बारावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी सदर कार्यशाळेत सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या शैक्षणिक प्रवासात परीक्षेची तयारी, वेळेचे व्यवस्थापन, ताणतणावाचे नियोजन कसे करावे या विषयावर अनुभवी आणि तज्ज्ञ संवादकांशी उपस्थितांना संवाद साधला. यावेळी डॉक्टर विकास पाटील यांनी स्वतः कृती करून एखाद्या गोष्टीचे कौशल्य आत्मसात करत ज्ञान ग्रहण केल्यास ताण कमी होतो आणि आपल्याला नक्की काय आवडते ह्या प्रश्नांचे देखील उत्तर आपल्याला मिळते असे सांगितले. डॉक्टर विशाल सांगळे यांनी परीक्षेची तयारी किंवा अवघड वाटणाऱ्या विषयांची भीती घालवण्यासाठी प्रॅक्टिकल टिप्स मुलांना दिल्या. मुलांच्या प्रयत्नात पालकांच्या सकारात्मक सहभागाचे महत्त्व देखील त्यांनी सांगितले. प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी चर्चेत सहभाग घेतला. स्वास्थ्य मंत्र व्याख्यानमालेतर्फे डॉक्टर नीलम गायकवाड, डॉक्टर शीतल खिस्मतराव आणि डॉक्टर कुंतल जाधव यांनी कार्यशाळेचे आयोजन केले होते. संतोष रायकर, star Maharashtra news, Khed.